नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना वित्त विभागाकडून 900 कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आली होती. त्यापैकी 670 कोटी रुपये जिल्हा फेडरेशनकडे आणि 230 कोटी रुपये आदिवासी विकास महामंडळाकडे जिल्हानिहाय देण्यात आलेले होते. तर याच पहिल्या टप्प्याचे वितरण आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. सरकारच्या धोरणानुसार नोंदणीकृत धान उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट 20,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये देण्याची आहे. मात्र या पहिल्या टप्प्यामध्येच निधीची कमतरता असल्याने खरेदी केंद्रावरून विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य देण्यात आले. विक्री केलेल्या शेतकऱ्यांना वितरण होऊन जे काही उरलेला निधी होता याच्यामध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांचा सुद्धा समावेश करण्यात आला. मात्र हा कुठे कुठेच या निधीचा वितरण करण्यात आलेला आहे. मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यामध्ये जिल्हा फेडरेशन तथा आदिवासी विकास महामंडळाकडे या बोनस निधीचे वितरण झालेले होते. तर यामध्ये जिल्हा फेडरेशनकडे 23 केंद्रावर आणि आदिवासी विकास महामंडळाकडे 52 खरेदी केंद्रावर धान बोनस निधीचे वितरण झाले. तर यापैकी आदिवासी विकास महामंडळाने धान उत्पादक जे काही नोंदणीकृत शेतकरी आहेत अशांना विक्री केलेली असो अथवा नसो सरसकट या धान बोनस निधीचे वितरण केलेले आहे. काही काही ठिकाणी नोंदणीकृत शेतकरी सुद्धा या धान बोनसमध्ये समाविष्ट झालेले आहेत. याचा अर्थ असा नाही की सर्वच नोंदणीकृत शेतकऱ्यांना या धान बोनस निधीचे प्रथम टप्प्यात वितरण झाले. म्हणजेच मित्रांनो, विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य देऊन जो काही उरलेला निधी होता यामध्ये काही नोंदणीकृत शेतकऱ्यांचा सुद्धा समावेश झालेला आहे. तर आलेल्या या प्रथम टप्प्याच्या वाटपामध्ये सोमवारला मोठ्या प्रमाणामध्ये गती देण्यात आली आणि चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वितरणाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, जिल्हानिहाय खरेदी केंद्रावरून धान उत्पादक शेतकऱ्यांच्या याद्या मागवून त्याच्या पडताळणीनुसारच हा धान बोनस निधी वितरण होत आहे. म्हणूनच एका जिल्ह्यामध्ये कुणा शेतकऱ्याला बोनस मिळत आहे आणि कुणा शेतकऱ्याला प्रतीक्षेमध्ये राहावा लागत आहे. याचा अर्थ असा नाही की समोरच्या शेतकऱ्याला हा धान बोनस निधी मिळाला आणि आपल्याला मिळणार नाही. हा धान बोनस निधी सर्वांनाच मिळणार आहे. मात्र खरेदी केंद्रावरील याद्यांच्या पडताळणीनुसार हा धान बोनस निधी आता वितरण होत आहे. तर या धान बोनस वाटपामध्ये खरेदी केंद्रावर ज्यांनी विक्री केली होती अशांना प्रथम प्राधान्य देण्यात आलेले आहेत. अपवाद कुठे कुठे नोंदणीकृत शेतकऱ्यांना सुद्धा हा धान बोनस निधी आलेला आहे. सध्या राज्यामध्ये विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि यामधूनच राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी पहिल्या टप्प्यातील वितरणामध्ये झालेला विलंब आणि नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी राहिलेला जो काही धान बोनस निधी वितरण आहे याच्या टप्पा 2च्या मागणीसाठी सरकारवर विविध राजकीय पक्ष, संस्था आणि शेतकरी संघटना सरकारवर दबाव आणत आहेत आणि यामधूनच पहिल्या टप्प्याच्या वितरणाला गती आलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये राहिलेले जे काही नोंदणीकृत टप्पा 2 मधील शेतकरी आहेत यांना सुद्धा या निधीचे लवकरच वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांनी खरेदी केंद्रावर धान विक्री केलेली आहे मात्र अद्यापही त्यांना धान बोनस आलेला नाही, अशांना मात्र या आठवड्यामध्ये नक्कीच हा धान बोनस निधी येणार आहे. कुण्या एका आपल्या शेतकरी मित्राला जर धान बोनस आलेला असेल आणि आपल्याला मिळालेला नसेल तर हा धान बोनस निधी नक्कीच आपल्याला मिळणार आहे. प्रथम टप्प्यामध्ये धान बोनस निधीचे वितरण विक्री केलेल्या शेतकऱ्यांना होऊन उरलेल्या निधीमध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांचा सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. याचा अर्थ असा नाही की सर्वच नोंदणीकृत शेतकऱ्यांना या धान बोनस निधीचे वितरण झालेले आहे. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये या नोंदणीकृत शेतकऱ्यांना या निधीचे नक्कीच वितरण होणार आहे. प्रथम टप्प्याच्या वाटपामध्ये वनपट्टेधारक शेतकरी तसेच ज्या शेतकऱ्यांनी धानाचे उत्पादन घेतले, ई पीक केलं, मात्र खरेदी केंद्रावर नोंदणी केली नाही किंवा विक्रीही केलेली नाही, अशांसाठी या टप्प्यामध्ये कुठलीही तरतूद करण्यात आलेली नाही. अशांना मात्र या धान बोनस निधीचे वितरण होणार नाही. तर टप्पा 2 साठी चालू असलेल्या अधिवेशनामध्ये विविध राजकीय पक्ष, संघटना, शेतकरी संघटना सरकारकडे मागणी करत आहेत, दबाव आणत आहेत आणि याच माध्यमातून येणाऱ्या आठवड्यामध्ये टप्पा 2चा निधी सुद्धा शेतकऱ्यांना उपलब्ध होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, बोनस निधी वाटपाचा टप्पा 2 सुद्धा येणाऱ्या पुढील आठवड्यामध्ये शेतकऱ्यांना नक्कीच पाहायला मिळेल हीच आशा करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद, नमस्कार.